राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या नाशिक शाखेची पंचवार्षिक निवडणूक 18 जानेवारीला होत आहे. 17 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीसाठी अर्ज विक्री आणि दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून 4 तारखेला अर्जांची छाननी करण्यात येईल. अध्यक्षपदाच्या एका जागेसह उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सरचिटणीस, खजिनदार आदी जागांसाठी होणाऱ्या या प्रक्रियेची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी उत्तम बाबा गायकवाड यांनी दिली.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना जिल्हा शाखा नाशिक पंचवार्षिक निवडणूक 2025-2030 ह्या निवडणुकीचा मला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जो सन्मान संघटनेने दिला त्याबद्दल प्रथमतः त्यांचे मी आभार मानतो. नाशिक जिल्हा कार्यकारिणीच्या एकूण 17 जागा आहेत. त्यापैकी अध्यक्ष एक जागा, कार्याध्यक्ष एक जागा, उपाध्यक्ष सहा जागा, नर्सेस आणि चतुर्थ श्रेणी यांना एक एक जागा राखीव ठेवलेली आहे. सरचिटणीस पदासाठी एक जागा, सचिवसाठी सहा जागा, कोषाध्यक्षासाठी एक जागा, सहकोषाध्यक्षासाठी एक जागा, अशा 17 जागांचा आपण निवडणूक प्रोग्राम दिनांक 17/12/2024 रोजी जाहीर केलेला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी ह्या नात्याने आज दिनांक 31/12/2024 रोजी 26 अर्ज केलेले आहे. अर्ज स्वीकारणे आणि अर्ज खरेदी विक्री करणे याची दिनांक 3/1/2025 रोजी 5 वाजेपर्यंत मुदत आहे आणि दिनांक 4/1/2025 रोजी छाननी होणार आहे. 6/1/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत वैध उमेदवारांची यादी जाहीर करणार. मंगळवार दिनांक 1/7/2025 ते शुक्रवार दिनांक 1/10/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत सर्व अर्ज हे आपण माघारी किंवा माघारी प्रक्रिया भरणार आहोत. त्यानंतर जे निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्याप्रमाणे एक सोमवार दिनांक 13/1/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत अधिकृत उमेदवारांची यादी निशाणीसह यादी जाहीर करणार आणि दिनांक 18/1/2025 सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत मतदान होईल आणि नंतर 4:30 ते मतमोजणी संपेपर्यंत आपण मतमोजणी या ठिकाणी ह्याच कार्यालयात घेणार आहोत. कार्यालयाचं नाव आहे संघटनेचं कार्यालय, मेरी दिंडोरी रोड, नाशिक येथे हे सर्व प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे.
मतदान झाल्यानंतर सायंकाळी 4:30 वाजेनंतर मतमोजणीला प्रारंभ होईल. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.